सोलापूर जिल्ह्यावर सध्या अतिवृष्टीचं संकट गडद झालं असून सीना नदी अक्षरशः कोपली आहे. मुसळधार पावसामुळे नदीला पूर येऊन जिल्ह्यातील तब्बल 29 गावे पुराच्या पाण्याने वेढली गेलेली आहेत. या भीषण परिस्थितीमुळे अनेक नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं लागतंय. प्रशासनाने सीना नदीकाठच्या 124 गावांना सतर्कतेचा इशारा दिला असून आतापर्यंत 185 नागरिकांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. या अभूतपूर्व पूर परिस्थितीमुळे जनजीवन मात्र विस्कळीत झालेलं आहे. सोलापूर पुणे महामार्गावरील लांबोटी पूल हा इतिहासामध्ये पहिल्यांदाच वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. रात्री 11:30 वाजल्यापासून या महामार्गावरील गाड्या सावळेश्वर टोल नाक्यावर अडवून ठेवण्यात आलेल्या आहेत. याशिवाय सीना नदीच्या पुराचं पाणी रेल्वे रुळांवर देखील आल्यामुळं रेल्वे वाहतुकीवरही मोठा परिणाम झाला आहे. वंदे भारत एक्सप्रेस, हुतात्मा एक्सप्रेस सारख्या गाड्या सोलापूर रेल्वे स्थानकावर खोळंबलेल्या असून अनेक प्रवासी रात्रभर अडकून पडलेले आहेत. दक्षिण भारताकडे जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना याचा मात्र मोठा फटका बसलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा, मोहोळ, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यांना या पुराचा सर्वाधिक फटका बसला आहे. माढा तालुक्यातील शिंगेवाडी, वागेगव्हाण, मुंगशी यासह 10हून अधिक गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे. मोहोळ आणि दक्षिण सोलापूर तालुक्यांमध्येही पूर परिस्थिती गंभीर आहे. माढा तालुक्यातील दारफळ गावामध्ये पुराच्या पाण्यात अडकलेल्या 8 नागरिकांना भारतीय लष्कराच्या हेलिकॉप्टरच्या मदतीने एअरलिफ्ट करून बाहेर काढण्यात आलेलं आहे. अजूनही काही गावांमध्ये ग्रामस्थ अडकलेले असून त्यांना सुरक्षित बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सुरक्षेच्या कारणास्तव ग्रामीण भागातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. बार्शी तालुक्यातील चांदणी नदीलाही पूर आल्याने परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. या अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यातील लाखो हेक्टर शेतीही पाण्याखाली गेली आहे. तर तूर, उडीद, सोयाबीन आणि ऊस यासारखी महत्त्वाची पिके ही पूर्णपणे नष्ट झालेली आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान या पुरामुळे झाल्याचं पाहायला मिळतंय. मराठवाड्यातही जोरदार पाऊस सुरू असून पुढील 3 दिवस अतिवृष्टीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यामुळे सोलापूर जिल्ह्याची चिंता अधिकच वाढलेली आहे.